So hey guys, welcome back to my Shreyas YouTube channel. तर मी आलो एशियाच्या बिगेस्ट festival मध्ये, जे की आहे Kala ghoda festival. तर तुमच्या सर्वांचं माझ्या एका चा चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आतमध्ये चाललो आहे. इथे खूप सारे आर्ट्स आहेत, आर्ट्स ड्रॉइंग वगैरे खूप सारे काय ना काय आहे. इथे churchgate ला आहे Kala ghoda festival, जिथे तुम्ही येऊ शकता. काय त्यांच्या पंचवीस तारखेपासून ते फेबच्या दोन तारखेपर्यंत हा festival आहे. तर आज आहे फेबची एक तारीख आणि मी आणि माझा मित्र आलो इथे festival मध्ये. आम्ही फर्स्ट टाईम आलो तर इथे festival एन्जॉय करायला आणि बघायला आलो की इथे काय काय असतं नक्की. तर आपण तुम्ही बघा आणि लास्टपर्यंत ब्लॉग कंटिन्यू ठेवा. अं, चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि मी इथे आल्या आल्या तिकीट बुक केलं आहे. इथे आपली एंट्री तिकीट फ्री आहे, पण इथे आल्यावरती त्यांचं क्यू आर कोड स्कॅन करून आपल्याला बुकिंग करावं लागतं ऑनलाईन. तर ऑनलाईन मी बुकिंग केलं आता जस्ट, आणि जरा तिकडेच ब्लॉग स्टार्ट करणार होतो, पण तिकडे खूप क्राऊड आहे आणि खूप आवाज आहे, तर त्यामुळे मी जरा बॅक साईडला आलो इथे ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी. तर चला आपण टाईम वाया नाही घालवायचा, कारण संध्याकाळ होते, मग नंतरला काळोख झाला, माझा कॅमेरा जरा आण- आणला होईल. तर जाऊया आपण, चला पटकन आतमध्ये. हे थांब पारस. हम्म.
आले आले.
तर गाईज, आम्ही आता जस्ट आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आलो आणि कुठून सुरुवात करायची मला काही कळत नाही.
हा मोठा वाला.
आपण चारखा चारखा द चारखा.
हॅलो, बोल.
हे बघ ना, इथे हे आहे चेस, चेसचा ते चेसचं बनवलेलं आहे. हे बघ, बापरे, हॉर्स बनवलाय, हॉर्स. चेस खेळतो पारस?
कंटाळा आला.
कंटाळा तुला कुठल्या गोष्टीचा कंटाळा नाही एवढं मला सांग.
फक्त गेम, ओनली बी जी एम I.
हा. लहान आहेस काय? जातो आतमध्ये फोटो काढायला? जा ना.
मला नाही करत.
हे बघ, हे उचलून ठेव, हे डोक्यात टाकू तुझ्या उचलून असं. इथे आहे ना विवा.
ए, हे काय?
हे बघा, इथे हॉर्स बनवलेला आहे. हे सर्व ह्या लोकांनी एकदम कलाकृती बनवून इथे ठेवलं आहे. एकदम भारी बनवलं आहे, कडक. तुम्हाला याचे सिनेमॅटिक शॉट दाखवतो. सिनेमॅटिक शॉटमध्ये बघा, असं तुम्हाला सिंगल सिंगल बघायला मजा नाही. इथे सर्वीकडे हॉर्सच बनवलेले, हॉर्स. का हवा लागते रे संध्याकाळची. हे बघ, इथे Kala ghoda, हे पंचवीस व यांचं इयर आहे, ट्वेंटी फायव्ह इयर ते सेलिब्रेट करतायत. हे बघा, इथे पण बनवलेलं आहे, असं नाही समजणार. हे बघा, हॉर्सच बनवलेला आहे आणि अजून खूप लांबपर्यंत आहे. हे बघा सर्व.
अरे हो, खाली घोडी.
हे गायच आहे घोड्याचा पाया, बघा घोडा.
चप्पल काढून मारेल
हे बघा गाईज, फोटो लावलेले आहे तिथे. जे जे झालेत ना festival ते त्यांचे फोटो लावलेले आहेत, जे आतापर्यंत दाखवलेले.
गेल्या वर्षी केलेलं दगडी एकावरती एक लावायचे.
बघा गाईज, इथे घरटे दाखवले चिमण्यांचे. त्यांनी असं दाखवलंय श्री हरी भोसले याने, म्हणजे हे हे दाखवण्यात आलंय की जरा बर्ड्स वाचवा म्हणून त्यांची घरं वगैरे कसं होते, बर्थ प्लेस खूप भारी बनवलंय, खूप भारी कडक. स्टॉल वगैरे पण आहेत,
म्हणून तर तू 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 टाइमपास करतोय. बघ आईच, आज कसं दिसतंय मी जरा सांगा.
पण आता कुठे सुरू
आज युनिक काहीतरी घालून आलोय.
काय चष्म्याचा कलर आणि तुझा कलर सेमच आहे. काय फरक, काहीतरी डिफरन्स पाहिजे की नाही लाईफमध्ये.
अबे डिफरंट.
इथे काय आहे काहीतरी, पण खूप लाईन आहे म्हणून मी नाही जात आहे. इथे शो वगैरे चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि थोडेसे काली माणसं फिरताना इथे थोडेसे बघू शकता, बिहाइंड the scene video बनवते त्याचा. इथे लाकडाचा घोडा बनवलेला आहे.
ए आप्पा, तिकडे चेहरा त्याचा
Celebrating India's rich, demonstrate breathtaking movements embodying resonance.
up. समजला. नीट बघ, नीट बघ, नीट बघ. मधी पडला.
हे बघा गाईज, लोक कुठे कुठे बसले.
श्रेय श्रेय श्रेय. तेव्हा आता इज्जतीने चल, तेव्हा पोरं आहेत.
इकडे कलाकृती चालू आहे, तर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो ते पूर्ण. बघा, लहान मुलं आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्य कुरु मे देव.
शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है.
अरे मॅच.
ते काय वेगवेगळे शॉप्स दिलेत. तिथे काय आहे, स्कूल ऑफ क्रिएटिव्ह स्टुडंट. हो गया. झाले आणि सगळं काय इकडे फिरून झालो, तुम्हाला festival दाखवले आणि जे काय आर्ट्स होते ते तुम्हाला दाखवले. आणि आता संध्याकाळ झालं आहे, बघू शकता कॅमेरामध्ये एवढं दिसत नसेल संध्याकाळ झालेली, बट
आणि श्रेयचाच लय मन होतं एक स्केच काढायचा. फ्री मध्ये स्केच आहे आणि त्या विचारायला पैसे खर्च करायला लागतात.
एवढी बेइज्जती करायची गरज नव्हती.
मजा येते. अरे माणसं माणसं.
तर काय हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा, भेटूया अशा नवीन व्लॉगमध्ये. आणि मी सांगत होतो तर काय उद्याचा दिवस बाकी आहे, तर मी तुम्हाला क्यू आर कोड देईन, तर तिथून तुम्ही घरूनच बुकिंग करा आणि या इथे. इथे येऊन एकटे उभे राहून बुकिंग करत बसू नका, इथे डायरेक्ट घरून बुकिंग करा आणि इथे या आणि डायरेक्ट इथे चेक केलात ना क्यू आर कोड तर तुम्हाला एंट्री भेटेल आतमध्ये.
हा, पाहिजे तर पाहिजे तर पाहिजे तर श्रेष्ठ या या.
Q R code.
Kia Skoda,
Yes code bro.
कियाची आणि स्कोडाची नवीन गाडी काढ पारसने. किया स्कोड, क्यू आर कोड बोला बोलायचं आहे त्याला, तो किया स्कोड.
तिथे तुम्हाला एक फोटो. जुबान जरा माझी बोबडा झालाय.
तर
हा, तो तुम्हाला तो थंबनेल मध्ये फोटो लावून देईल, त्याला फक्त स्कॅन करा.
हम्म.
लावशील ना?
तर हा, तर तुम्हाला
हा, म्हणजे कसं तुम्हालाही सोपा होणार आणि ही हा ब्लॉग उद्याच्या
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
तर गाईज, इकडे आहे तुम्ही पण खूप भारी आहे. churchgate मध्ये तुम्ही सरळ सी एस टी आणि churchgate तुम्हाला दहा मिनिटं, दहा काय पाच मिनिटावरती आहे, पाच मिनिटं पण नाही, लवकर हा चार मिनिटावरती आहे.
हर वर्षी होते. दहा मिनिटं पण नाही, पाच मिनिटं पण नाही, मोजून चार मिनिटं, कारण की इथे दोन काले घोडे लागतात.
हा एक आणि जो इथे शाखा चुकीच्या काला घोड्यामध्ये आलाय ते
कारण की बरोबर आपला एफ एक्स च्या बाजूला जे गार्डन आहे तिथेच बरोबर आहे एकदम.
ओ ओल मैदानच्या बाजूला आहे.
हा
तर तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय आवडलं आणि कसं वाटलं.
बघा बघा बघा, तुम्हाला दाखवतो.
थांब ना, बोलाय तिथे नुसतं दाखवतो दाखवतो. तर चला भेटूया का नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ वाटला. तर चला बाय बाय.
आणि माझा एकदा माझ्या चॅनलचं नाव या लिंक मध्ये देणार आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा.
काय नाही याला सबस्क्राईब करायचं.
नाही देणार तर याच्याशी बोलणारच नाही आयुष्यभर.
चला बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
चला घरात.
हा काय?